एक मिनिट.
दत्ताच्या मूर्तीला हार घालते वाकून. स्मितेश रावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
वा, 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 वा. हा, स्टार्ट.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी आपण सर्व तीर्थयात्रेकरी आलेले आहेत.
इकडे, इकडे बघा.
अनेक अनेक गावाहून. म्हणून ह्या तीर्थाला प्रयागराज म्हणतात. म्हणजे प्रयागराज का म्हणतात? सगळ्या तीर्थाचा हो राजा आहे, सगळ्या तीर्थाचा राजा प्रयागराज आहे. म्हणून या ठिकाणी जे आता कार्य आपण बघितलेलं येणीदानचं म्हणजे लग्न, कृष्णानं काय केलं, कुंडनपुराहून भीमक राजाच्या मुलीला पळून आणलं, म्हणजे रुक्मिणीला आणलं पळून. आणल्यानंतर कृष्ण परमात्मा तो आपल्या द्वारकेला घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर मग भीमक राजानं पत्र पाठवलं की मला लग्न करायचे माझ्या मुलीचं, तुम्ही आनंदवनामध्ये या, म्हणजे हे प्रयागराज आहे बरं. म्हणून प्रयागराजला या ठिकाणी कृष्णानं रुक्मिणीला घेऊन आले आणि इथं रुक्मिणी संग या ठिकाणी सोहळा झालेला आहे. म्हणून तर पहिलं लग्न म्हणजे पळून गेलेलं लग्न आहे आणि दुसरं लग्न म्हणजे येणीदान लग्न. म्हणून रुक्मिणी संग कृष्णाचं जे लग्न होतोय इथं हे आनंदवन आहे. पहिलं ह्या ठिकाणी असे होते की पूर्ण असे वृक्ष होते आणि वृक्षाचाच मंडप होता. म्हणून त्या मंडपामध्ये सर्व द्वारकेचे अनेक प्रकारचे त्या ठिकाणी भगवंताच्या लग्नाकरता आले आणि सर्व आल्यानंतर देवदेवता आल्या आणि इथं ह्या ठिकाणी कृष्णाचं लग्न झालेलं आहे. आणि अजून या प्रयागराजाचं एक महत्व आहे की इथं गंगा, यमुना आणि सरस्वती हे गुप्त आहे. तिन्ही बी या ठिकाणी संगम असल्यामुळे याला त्रिवेणी संगम म्हणतात. त्रिवेणी संगमावर जर आंघोळ केली, स्नान जर केलं तर त्रिज तापाची झाली बोळवण, देखिलिया चरण वैष्णवांचे म्हणतात. म्हणजे तसं तीन ताप घालण्याकरता इथं स्नान केलं पाहिजे. इथं अजून पुष्कळ ह्या ठिकाणी महत्व आहे. इथं बडा म्हणून मारुती आहे. इथं सतीचं एक हाताच्या उंगल्या पडलेल्या आहेत, तिथे एक मंदिर आहे सतीचं. अक्षयवट आहे, म्हणजे वडाचं झाड आहे. असं हे सगळं सगळं आपण बघितल्यासारखंच आहे. म्हणजे एक तीर्थाला आंघोळ केली की सगळं प्राप्त होतंय, अशा पद्धतीचं हे इथलं महात्म्य आहे. मोठं हे या ठिकाणी ठिकाण आहे. म्हणून आज परमभाग्य आपण सर्व आलेले तीर्थकरी, यात्रेकरी आणि आपण या ठिकाणी आनंद घेतलेला आहे. आताच आपण सुंदर लग्नाचा आनंद घेतलेला आहे. म्हणून या ठिकाणी आमचे चॅनलचे साळुंके महाराज या ठिकाणी आपल्याला त्याच्या चॅनलच्या माध्यमातून, स्वराज्य चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी महात्म्य पूर्ण करण्याकरता त्या ठिकाणी मला आमंत्रित करतात आणि प्रत्येक तीर्थावर त्या ठिकाणी काय महत्त्व आहे ते सांगण्याचा मी प्रयत्न करीत आहे. म्हणून ह्या ठिकाणी माझे दोन शब्द जे आहेत इथंच मी थांबतो. प्रयागराज महाराज की.
श्री वेणी माधवाने या ठिकाणी विवाहबद्ध होऊन एक आदर्श दिला जगाला आणि तोच आदर्श घेऊन आज या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने.
काय नाव आहे?
चला, गणपती फुल काउंटर ठेवा, गणपती फुल.
सुनीताचे नाव घेतो, तुमची मर्जी राखून खास.
वा वा.
हात लाव, नाव घे.
हा, त्रिवेणी झेंडा.
त्रिवेणी संगमावरती फुलाचा रस्ता, नारायण भरतरचं नाव घेते, 12:30.
12:30 वाजता.
12:30 वाजले का?
हा.
8:30 झाले. घे गाजी, नाव घे, फटाफट घे. रुक जा.
जवळ घ्या, जवळ घ्या.
घे. घे का? ते पुढे वाढव. हा, पुढे वाढव. गुरु, घे. दे दक्षिणा. हा. घे रे आजोबा, नाव घे. तूच घे, चल.
पुण्यापासून यात्रा करीत आलो प्रयागराजात, यमुनाचं नाव घेतो सर्वांच्या मेळ्यात.
वा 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 वा.
पुढे वाढव.
हा, पुढे द्या.
घे महाराज.
हा, घ्या, लावा तोंडाला घ्या. हा. अच्छा अच्छा अच्छा. हळू जाऊ घ्या.
रामचंद्रांचं नाव घेते.
हा, वा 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 वा.
हंस पक्षाचे गुंजे गुंजे डोळे, सर्जेरावांचं नाव घेते, त्रिवेणी संगम माझ्या हृदयात खेळे.
अखंड सौभाग्यवती द्या गुरु दक्षिणा.
वा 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 वा, घ्या.
येत होते जात होते, खिडकी लागली कानाला, 100 रुपये पानाला, एवढा साहेब फुलाच्या
वा.
अखंड सौभाग्यवती राहते, दक्षिणा.
घ्या. माईक घे.
गुरु का करी यार, घे ग, नाव घे.
जेवणाला केळांचा थाट, मुला मुलीचे लग्न करून नंतर तीर्थाची वाट धरू. गंगा, यमुना, सरस्वती, तीन देव तीर्थ, दत्त, अनुसया माता, भाऊराव पाटलाचं नाव घेते, दक्षिणी कांता.
वा, भाऊराव पाटील. वा वा.
100 उचल रे. ए, उचल 100.
घ्या पाटील बाय.
ठीक आहे ना?
हिमालया पर्वतावर बर्फांच्या राशी, रविकिरणाचं नाव घेते, तुमचा मान ठेवते.
Okay okay.
हा, घ्या.
शंकराच्या पिंडीला हार घालते वाकून, भगवानरावांचे नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
वा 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 वा. शंकरराव, घ्या, तुम्ही घ्या हा.
चलती है गाड़ी, उड़ती है धूल, मालती के हाथ में गुलाब का फूल.
वा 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 वा. असा नवरदेव कडक पाहिजे. हा, माई घ्या, माई घ्या, माई घ्या, माई घ्या. घ्या, कोणतं बी घ्या.
नदीच्या किनारी नाग वस्ती, माझ्यापेक्षा विठ्ठलरावांना आयुष्य मिळावं जास्ती.
वा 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 वा. घ्या. हा. अहो घ्या, अहो घ्या, घ्या बाबा, घ्या बाबा, घ्या.
माझीच भाजी मेथीची, अंजना माझ्या प्रीतीची.
वा.